नमस्कार, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण हे जे अप्पे बनवलेले आहेत हे जरा तोडून बघूया, खाऊन बघूया. हा काय खमंग झालेले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तांदूळ घेतलं, त्याच्यामध्ये मेथीचे बी टाकून घेतले आणि आता पाणी टाकून हे दोन ते तीन पाण्यानं आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यातलं पांढरं पाणी निघून जाईल असे आपण धुवून घ्यायचं. आता हे धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास दोन ते अडीच वाटी मी थंड पाणी ओतून घेत आहे आणि त्याला झाकण ठेवून जवळपास सहा ते सात तास आपण ठेवून दिलेला आहे. तसंच मी हे उडदाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी उडदाची डाळ घेतली अशा पद्धतीनं आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे सुद्धा तीन चार पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यातलं पांढरं पाणी जाईपर्यंत आपण हे धुवून घ्यायचं. आणि आता हे धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी जवळपास दोन ते अडीच वाटी पाणी टाकून घेत आहे. आणि हे सुद्धा आपण झाकण लावून झाकण ठेवून जवळपास सहा सात तास मी ठेवून दिलेलं आहे. आता हे काढून घेतलं पहा, सहा सात तासाच्या नंतर हे आपली डाळ आणि हे आपलं तांदूळ अशा पद्धतीनं भिजलेलं आहे. आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी हे उडदाची डाळ अगोदर काढून घेते. ही डाळ टाकली, आता ग्राइंड करून घ्यायचं. आपले हे ग्राइंड झालेलं आहे पहा, असं हे ग्राइंड करून घ्यायचं. आता त्यामध्येच मी हे तांदूळ पण टाकून घेते. आता हे तांदूळ पण याच्यामध्येच टाकून घेतलं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी ह्या तीन चार मिरच्या टाकल्या आणि त्याबरोबरच हे एक कांदा पण टाकून घेतला. आता हे ग्राइंड करून घ्यायचं. बघा, हे फाईनली ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा वाटी रवा टाकून घेतला. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. बघा, व्यवस्थितरित्या घोटून घ्यायचं हे आणि जवळपास अर्धा तास हे झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. आता हे अर्धा तास झालेला आहे. बघा, गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. ह्या स्टेजला एक पिंच सोडा टाकून घ्यायचा त्या बॅटरमध्ये आणि हे बॅटर मिक्स करून घेऊन हे आप्पे तयार करायचे. असे मी हे आप्पे तयार करून घेतलेले आहेत पहा. आता त्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं किंवा तेल टाकून घ्यायचं.
अशा पद्धतीनं मी हे तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे झाकण ठेवून घेतलं. बघा, झाकण काढल्यानंतर हे अप्पे आपले असे फुगलेले आहेत, वरी टम्म झालेले आहेत. आता हे पलटी मारून घेऊ याला. अशा पद्धतीने सगळे अप्पे मी पलटी मारून घेतले. आता ह्या पलटी मारलेल्या आप्प्याला सुद्धा आपण थोडं थोडं ते तूप किंवा तेल टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने हे आपले अप्पे तयार झालेलेच आहेत. आता हे काढून घेऊया. आता ह्या प्लेटमध्ये मी हे अप्पे काढून घेतले. आता चटणी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ओलं खोबरं टाकून घेतलं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी हे डाळवे पण टाकून घेतले, तसंच हे मिरच्या टाकल्या हिरव्या आणि जिरे टाकले. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. असे पाणी टाकून मी ग्राइंड करून घेतलं. पहा, अशी आपली चटणी झालेली आहे. कोथिंबीर मी सर्व करून घेतली. आता मला फोडणी द्यायची. हे फोडणी पात्र घेतलं, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं, जिरे टाकले, ही फोडणी देऊन घेतली. स्किप झाली माझी फोडणी ओतताना. फोडणी देऊन घेतली आणि आता हे मी आपले अप्पे आणि चटणी सर्व करून घेते. आता ही चटणी सर्व करून घेतलेली आहे. पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.